नमस्कार मित्रांनो, turning points day to day या चालू घडामोडी सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. काही मुलं कमेंटमध्ये विचारत होते की हे PDF कुठे भेटेल. मित्रांनो, PDF हे TURNING POINTS या टेलिग्राम चॅनलवर मिळेल किंवा TURNING POINTS app download करा, तिथं फ्री स्टडी मटेरियल आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळेल. 13 सप्टेंबरचे करंट अफेअर्स जे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कमी वेळेत पाहणार आहोत. निधनवार्ता झालेली आहे. सीताराम येचुरी हे कार्यक्षेत्र राजकारण, वय 72, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष CPM त्यांचा पक्ष होता. 2005 ते 2017 या दरम्यान ते राज्यसभा खासदार राहिले आहेत. त्यांचा जन्म 12 ऑगस्ट 1952 रोजी चेन्नई या ठिकाणी. आता पुस्तकं लक्षात ठेवा, लेफ्ट अँड राईट, यह हिंदू राष्ट्र क्या है, घृणा की राजनीती, 21व्या शतकातील राजनीती अशा प्रकारचे त्यांचे पुस्तक आहेत. मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजनेअंतर्गत 7.5 HPपर्यंत शेतीपंपांना मोफत वीज देण्यात येणार आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 काय आहे ते बघा. कृषी फीडर्स सौर ऊर्जेवर चालणार, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा, जगातील सर्वात मोठा 12,000 मेगावॅट क्षमतेचा डिस्ट्रीब्युटर रिन्युएबल एनर्जी प्रकल्प या अंतर्गत असणार आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, राज्यातील किती वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची, म्हणजे आता ह्या महामंडळाची आर्थिक तरतूद किती आहे, तर 50 कोटी रुपये स्थापन करण्यात येणार आहे. तर ते 60 कोटी 60 वर्षाच्या पुढील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राज्य सरकारनं महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. देशात प्रथमच पेपरलेस मतदान संपन्न झालं, ते म्हणजे मध्य प्रदेश राज्य निवडणूक आयोगानं भोपाळ जिल्ह्यात पंचायत पोटनिवडणुकीच्या मतदान केंद्रावर हा पेपरलेस प्रयोग जो आहे मतदानाचा तो यशस्वी केलेला आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलं होतं, तर 2013. डॅश डॅश हा दिवस मोक्षगुंडम गुंडम असेल माझ्या मते, विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस अभियंता दिवस म्हणून साजरा केला जातो. ती तारीख आहे 15 सप्टेंबर, जी आता उद्या आहे. अपुरे चुकीचे मुद्रांक शुल्क भरल्या जाणाऱ्या प्रकरणात म्हणजे शुल्काच्या वसुलीसाठीच्या जे कोणत्या योजनेला राज्य सरकारने 30 सप्टेंबरपर्यंत जी आहे मुदतवाढ दिलेली आहे, त्या योजनेचं नाव आहे अभय योजना. काय? अभय योजना. 1985 साली कितवी घटना दुरुस्ती झाली व पक्षांतरबंदी कायदा पारित झाला, तर ते 52व्या घटना दुरुस्ती. 52व्या घटना दुरुस्तीनुसार राज्यघटनेत 10वी अनुसूची समाविष्ट करण्यात आली. त्यानंतर 52व्या घटना दुरुस्तीचे विधेयक तत्कालीन कायदा मंत्री अशोक कुमार सेन यांनी मांडलेलं आहे. अशोक कुमार सेन हे नेहरू यांच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते. सध्या पक्षांतरासाठी किती सदस्यांची फूट आवश्यक आहे अशी तरतूद आहे, ती आहे 2/3, बरोबर. म्हणजे ते जर समजा 2/3 लोक पक्ष सोडून गेले तर तो पक्ष फुटलेला नाही किंवा त्याच्यावर पक्षांतरबंदी कायद्यानुसार कार्यवाही होत नाही असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या ह्या व्हिडिओत डे टू डे चालू घडामोडी पाहिजे असतील तर बघा, हा टेलिग्रामचं नाव आहे चालू घडामोडी 2024-25, त्या ठिकाणी तुम्हाला टर्निंग पॉईंटचा लोगो दिसेल. आणि अशा प्रकारे BMC ह्याचे तिचे व्हिडिओ पण आपण दिलेले आहेत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.